आजपासनं शेतकऱ्यांच्या दुधाला 30 रुपये दर देणं बंधनकारक असणार आहे, अन्यथा दूध संकलन केंद्रावरती गुन्हे दाखल केले जातील. पशुसंवर्धन आणि दुग्धविकास मंत्री राधाकृष्ण विखे पाटील यांनी याबद्दलची माहिती दिलेली आहे. दूध भेसळीवरती नियंत्रण मिळवण्यासाठी प्रत्येक जिल्ह्यामध्ये समिती स्थापन केली जाणार आहे. दुधामध्ये भेसळ असल्यास थेट गुन्हे दाखल करण्याचा इशारा देण्यात आलेला आहे.
तारखेपासून आणि काही संस्थेंना 11 तारखेपासून प्रत्येक येणाऱ्या सेंटरवर शेतकऱ्या दूध आहे, दुधाला 30 रुपये दर दिलाच पाहिजे, हे आता मॅन्डेटरी केलेलं आहे. आणि जे संकलन केंद्र किंवा अशा पद्धतीने शेतकऱ्याला 30 रुपये देणार नाही त्यांच्यावर फौजदारी दाखल करावी अशा सूचना दिलेल्या आहेत. सरकारचं उल्लंघन होतं म्हणून. नंबर 2. नंतर भेसळ, दुधाच्या भेसळीचं फार मोठं आव्हान आपल्या समोर आहे. म्हणून.